नमस्कार, मी राजेभाऊ मोगल, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे आता छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक या ठिकाणी. या ठिकाणी मराठा आरक्षण चिंतन बैठक म्हणता येईल किंवा आंदोलन म्हणता येईल सुरू आहे आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी मराठा आरक्षणाचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर राजेंद्र दाते पाटील आहेत. दाते पाटील, आपलं Sattakaranमध्ये स्वागत आहे. हा विषय जो सुरू आहे, सातत्याने आंदोलनं सुरू आहेत, मात्र कुठंतरी हा विषय बाजूला पडतो. 4 दिवस चर्चा होती आणि बाजूला पडतो. तर आरक्षणाच्या अनुषंगाने न्यायालयीन बाजू नेमक्या काय आहेत आणि कुठं कुठं नेमक्या अडचणी आल्या त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला हे जे लावलेत आपण वेगवेगळ्या पद्धतीचे हे बॅनर, तर ह्या बॅनरच्या माध्यमातून आम्हाला सांगायला सुरुवात करा की काय आहे नेमके, आता काय स्टेजला आहे आरक्षणाचा विषय आणि तो कशा पद्धतीने मांडला गेला पाहिजे.
सर्वप्रथम मी तुमच्या या चॅनलचे आभार व्यक्त करतो की मराठा समाजाला आणि एकूणच सर्वसामान्य जनमनाला ज्या आरक्षणाच्या बाबतच्या अपेक्षा आहेत किंवा ज्या आरक्षणाच्या बाबतची माहिती हवी आहे तर ती देण्याचं काम आज तुम्ही करत आहात, त्याबद्दल मी तुमचे मनस्वी आभार मानतो. आणि आपण आत्ता जे विचारलं फ्लेक्सच्या बाबत, तर हे वेगवेगळ्या आरक्षण देण्याच्या पद्धतीचा अवलंब जो केला गेलेला आहे तर तोच मुळात भारतीय राज्यघटनेमध्ये अपेक्षित असलेल्या किंवा भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या त्या तरतुदींच्या आधारे नसल्यामुळे हे आरक्षण अयोग्य पद्धतीने कसं दिलेलं आहे हे महाराष्ट्राच्या समोर येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी हे फ्लेक्सच्या माध्यमातून या ठिकाणी हे चिंतन आंदोलन करतो. अगदी आगळंवेगळे असं संकल्पनाच आगळी वेगळी आहे की चिंतन करणारं असं आंदोलन आहे. आंदोलन मागणी करणारं असतं, परंतु हे चिंतन करणारं आंदोलन आहे. आणि या माध्यमातून आम्ही, तुम्ही समोर जर स्क्रीन पाहिला तर त्या स्क्रीनवर रोज आम्ही त्या ठिकाणी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना, समाज बांधवांना मराठा समाजाच्या बाबतच्या आरक्षणाची कायदेशीर स्थिती नक्की काय आहे, कायद्यात काय काय नमूद केलेलं आहे ते आम्ही या ठिकाणी दाखवतो. आपण आत्ता विचारल्याप्रमाणे तर हा एक आपण 1994चा हा GR जर पाहिला, 1994चा आपण जर हा GR पाहिला तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की या 23 मार्च 94च्या GR नुसार एकूण दिलेलं आरक्षण जे आहे ते फक्त 34%च होतं.
हां, काय आहे नेमकं?
मग 34%चं 52% कसं झालं? मग हे 34% जेव्हा होतं त्या 94च्या आधीपासून मी स्वतःच गेल्या 35 वर्षापासून मराठा आरक्षणावर काम करतो. याच्यावरचा अंतिम निर्णय होत असताना आमचं निवेदन होतं की त्यावेळेससुद्धा हे 34%च्या म्हणजे 50%च्या आतला तो निर्णय होता. इंदिरा सहानीचं जजमेंट 50%च्या वर नसावा असा आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी असतानाही आम्हाला ते दिल्या गेलं नाही. याच्या मागची कारण मीमांसा तर शासनाला करता झाली नाही. शासनाने याबाबतचं काही एक खुलासा केलेला नाही की ह्याच्यामध्ये मराठा समाजाला का घेतलं गेलेलं नाही. उलट हा आमच्यावर झालेला अन्याय आहे, हे तेव्हाच संपलं असतं तर आजची ही स्थिती तुम्हाला पाहायला मिळाली नसते. तसंच दुसरं जे आहे, आपण पाहिलं की या ठिकाणी शासनाचे वेगवेगळे जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये बिंदू नामावलीमध्ये सुद्धा बऱ्याचशा प्रॉब्लेम उभे केले. केंद्र शासनाच्या स्तरावर आणि राज्य शासनाच्या स्तरावर बिंदू नामावली 100 आणि 200 अशी आहे, परंतु आवश्यक असेल तिथं 200ची नामावली वापरली गेली आणि जिथं आवश्यकता नाही तिथे 100ची वापरली गेली. आणि मग हे सगळं करत असताना मराठा समाजाला कुठलंही आरक्षण नसल्यामुळे त्या बिंदू नामावलीच्या त्या एकंदरीत प्रक्रियेमधून मराठा समाज हळूहळू हळूहळू बाहेर पडत गेला. त्याच्यामुळे या पद्धतीवर सुद्धा बारकाईने लक्ष देणं आवश्यक आहे आणि ती पद्धतीसुद्धा काय आहे हे मराठा समाजाला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
1994चा हा GR आहे, काय आहे नेमका?
हा 94चा GR जो आहे तर मराठा आरक्षण संदर्भामध्ये मंडल आयोगाच्या त्यावेळेसच्या ह्याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीचं आरक्षण हे कसं दिलं गेलेलं आहे. तुम्ही एक जर तो GR पाहिला 1994चा, त्याच्यामध्ये त्यावेळी राज्याची एकंदरीत 34% आरक्षण होतं. 23 मार्च रोजी 23 मार्च 94 रोजी जेव्हा GR काढला त्यावेळेस आरक्षणाची मर्यादा 50% झाली. मग मध्ये वाढलेलं आरक्षण तुम्ही कोणाला दिलं? मग दिलेलं आरक्षण जे आहे तर ते त्यावेळेस तुम्ही 340व्या कलमामध्ये अपेक्षित असलेल्या आयोगाची स्थापना केली होती का? मग आयोगाची स्थापना न करता ते तुम्ही सगळं कसं काय दिलेलं आहे? मग मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर 2-2 3-3 4-4 सुक्रे समितीचा आयोग आहे, बापट समितीचा आहे, खत्री साहेबांचा आयोग आहे, गायकवाड साहेबांचा आयोग आहे. मग सगळं आयोग करत असताना देशातला एकमेव हा पहिला समाज असा आहे मराठा समाज की ज्याच्याकडे स्वतःचा सुप्रीम कोर्टाच्या इंदिरा साहनी केसमध्ये अपेक्षित केलेला क्वांटिफिएबल डाटा उपलब्ध असणारा देशातला हा पहिला एकमेव समाज आहे, इतर कोणाकडेच नाही. असेल तर आपण ते सांगू शकाल, परंतु केलेलंच नाही. काही की आता पुढे गेला मी दाखवल की शासनाच्या उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांनी सह्या करून GR काढून आरक्षण दिलेलं आहे. मग असं का? त्यांना नाही लागू होत का हा भारतीय राज्यघटनेतला भाग, का फक्त मराठा समाजालाच लागू होतो? हा सुद्धा प्रश्न विचारात घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे पदोन्नतीचं आपण पाहिलं. त्याच्यानंतर पुढे ठाणे, नाशिक, धुळे जिल्ह्याकरता अनुसूचित जातीच्या सरळ सेवा भरती करत असताना जे काही निकष लावलेत तर ते 200च्या प्रमाणात लावले आहेत. याबाबतची सुधारित 200 बिंदू नामावली स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. आता 200 एक स्टेट लेवलची बिंदू नामावली असते आणि एक केंद्र शासनाची. मग महाराष्ट्राला 100ची लावायच्या ऐवजी तुम्ही 200ची कशी काय केली? का तुम्ही असं केलं? म्हणजे आमच्यावरच नाही, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सगळ्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांवर अन्याय करण्याचं काम हे सातत्याने का केलं गेलं हे लोकांना कळावं म्हणून आपण या ठिकाणी सगळं मांडणी करतोय. त्याच्यामध्ये राज्यात 34% असलेलं आरक्षण 50% केलं गेले.
एक महत्त्वाचा आहे,
मग ही वाढ कशी झाली? याची वाढ करण्यासाठी तुम्हाला आयोग आहे का तुमच्याकडे? आयोगाची स्थापना केली आहे का? आयोगाकडनं तशी असलेली शिफारस राज्य शासनाने स्वीकारलेली आहे का? स्वीकारल्यानंतर त्याची सभागृहामध्ये मांडणी केलेली आहे का? सभागृहात त्याची मांडणी केली असेल त्याचं कायद्यात रूपांतरण झालेलं आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. ते पुढच्या स्लाईडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. <clears throat> त्याच्यानंतर शासनाचे वेगवेगळे जे निर्णय जे घेतले गेलेले आहेत तर ते अगदी म्हणजे उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांनी सह्या करून ते निर्णय घेतलेले आहेत.
हो,
इथं आयोगाचा तर काही उल्लेख नाही. पहा तुम्ही या पूर्ण याच्यामध्ये पाहिलं असेल शासन निर्णय क्रमांक
या चुका झालेल्या आहेत.
चुका झालेल्या आहेत
त्या चुका आहेत, ह्या कायदेशीर घटनात्मक चुका आहेत. मग या चुकांची दुरुस्ती कोण करणार? ही जबाबदारी सर्वसामान्य मराठा समाजाची आहे का?
ह्या तुम्ही निदर्शनास आणून दिल्यात का?
हे आता शासनाचा आणून देतो आपण.
आता तुम्ही याचिका दाखल केलेल्या आहेत, हां, तर हे सगळं दाखवलंय का?
हां, हो, आपण हे सगळं दाखवतोय शासनाकडे.
याच्यावर चर्चा झाली का?
ही चर्चा राज्य शासनाने विचारात घ्यावी आम्ही असं सातत्याने सांगतोय. परंतु आमचं म्हणणं असं आहे की तुमच्या लिगल टीमच्या सोबतही चर्चा झाली पाहिजे. तुम्ही नंतर उत्तर काय देणार आम्हाला माहीत आहे की हेच आम्ही बाब आमच्या लिगल टीमच्या सोबत चर्चा करतो आणि मग ती चर्चा तशी करण्याच्या ऐवजी आमचं म्हणणं आहे की आता लिगल टीमसोबतच ती बैठक घ्या.
हां हां नाही, मग तुमची तशी चर्चा झाली का राज्य सरकारसोबत?
आम्ही त्यांना वेळोवेळी पत्र दिले की आमच्यासोबत हे तुमचं
नाही, पत्र दिले तुम्ही, पण त्यांनी तुम्हाला तसा काही रिप्लाय दिलाय का?
हो, एकदा एक जेव्हा बैठक झाली तर तेव्हा आपण हे सगळं व्यवस्थित शांतपणे समजावून घेऊ असं ते म्हणलं. त्याच्यानंतर काही एक केलेलं
आणि ह्या चुका दुरुस्त करणार म्हणले,
नाही. या चुका त्यांच्या लक्षातच आल्या नाही आणखीन. या लक्षात आणून देण्याचं आम्ही सर्वप्रथम पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाच्या चुका
हे हा नाही, हा प्रयत्न तुम्ही कधी केलेला आहे? हा
हे बऱ्याच दिवसापासून करतोय आम्ही, परंतु राज्य शासन ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नाही आहे.
म्हणजे नाही, बरेच दिवस म्हणजे किती वर्ष झाले असतील साधारणतः?
आता मी स्वतः जवळपास हे 34 वर्ष आहे माझं मी आरक्षणामध्ये काम करतो.
मग 34 वर्षामध्ये ह्या दुरुस्त झाल्या नाही?
नाही, ते तेव्हाच हे नव्हतं. प्रत्येक वेळेस स्थिती बदलत गेली, आयोग बदलत गेला. खत्री आयोग आला त्यावेळेस ती वेगळी मागणी होती, भाटी आयोग आला त्यावेळेस ती वेगळी मागणी होती. हे सगळं आयोग आल्यानंतर स्थिती बदलत गेली आणि स्थिती बदलत बदलत असताना मधल्या त्या काळामध्ये कुठलाही कायदेशीर बाबीचा अवलंब न करता राज्य शासनाने वेगवेगळ्या GR काढून आरक्षणाची मर्यादा वाढवली.
हां, पण नवीन नवीन आयोग आले, नवीन नवीन आयोग आले, मात्र ह्या दुरुस्त्या तशाच राहिल्या.
हां, ह्या राहिल्या तशाच. मग आमचं म्हणणं तेच असायचं की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर तुम्ही आयोगाची भाषा बोलतात आणि इतरांना कोणाला द्यायचं असेल तर तुमचे उपसचिव दर्जाचे अधिकारी सह्या करतात आणि तो GR काढतात. ही GRचे नंबर दिलेले आहेत, किती जातींना दिलेले पहा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या करतात. हे मुटाटकरचं एक समिती होती, एका समितीने आरक्षण दिलेलं आहे. आणि आमचं मराठ्यांचं द्यायचं असेल तर तुम्ही त्याला आयोग म्हणतात.
हां हां हां
मुटाटकर समितीचा अहवाल आपण जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की मुटाटकर समितीने 150-150 जातींना एका सहीवर आरक्षण दिलेलं आहे. मग मराठा समाजाला आयोगाची तुम्ही का मागणी करता सतत? तर आम्ही त्याला
नाही, कुठल्याही आरक्षणासाठी तुमची न्यायालयीन बाजू जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असणं गरजेचं आहे.
मान्यता देतो. हां हां, आवश्यक आहे.
नाहीतर कुठलं तरी एक आंदोलन करायचं आणि शासनाने आम्हाला आरक्षण द्यावं किंवा कुठल्या तरी मागण्या मान्य कराव्यात असं सातत्याने आपण बघत आलेलो आहोत.
म्हणून ते
मात्र तुम्ही कायदेशीर बाजू देखील मांडतोय.
आम्ही कायदेशीर बाजूच मांडतोय. त्याच्यामध्ये शासनाला आम्ही आमच्याकडे जे तयार केलेलं आहे त्यात तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून शासनाला विविध न्यायालयामध्ये, म्हणजे ते एक न्यायाधीशांचं सुप्रीम कोर्टाचं असेल, 2चं असेल, 3चं असेल, 5चं असेल, 7 असेल, 9 असेल, 11 असेल, अगदी केशवानंद भारतीच्या केसमधल्या 13 न्यायाधीशांच्या निर्णयाचं सुद्धा संकलन आम्ही केलं. त्याच्यामध्ये काय बाजू मांडल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काय निर्णय दिलेला आहे, जेणेकरून अशा स्थितीमध्ये मराठा आरक्षणाला त्या जजमेंटचा फायदा होऊ शकेल. याचा फायदा राज्य शासन का घेत नाही? मग आमच्याकडे जे सोल्युशन आहे आता ते राज्य शासनाला पाहावं लागणार आहे, ऐकावं लागणार आहे. त्यातलं आम्ही जे सोल्युशन देणार आहोत तर त्या सोल्युशनच्या माध्यमातून या राज्यातला आरक्षणाचा प्रश्न केव्हा संपू शकेल?
तुम्ही अनेक वर्षांपासून न्यायालयीन लढाई लढतायत, कागदाला कागद जोडतायत, तुमची याचिका स्वतः त्या ठिकाणी दाखल आहे. मात्र आपण बघतोय गेल्या 18 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील रस्त्यावरची लढाई लढत आहेत. काही गोष्टी पदरात पाडूनही घेतलेल्या आहेत त्यांनी. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत की तुमच्या नोंदीच सापडत नव्हत्या किंवा त्या नोंदी दाखवल्या जात नव्हत्या, त्या देखील सुरू झालेल्या आहेत. जरांगे पाटलाच्या आंदोलनातून मराठा समाजाला नेमकं काय मिळालं? माझा सरळ प्रश्न आहे तुम्हाला.
नाही, मी माफ करा की मला कोणाच्याही नामोल्लेख करायचा नाही. मी माझं लिगल काम काय करतो, बिन चपलेचं करतो. मी माझं माझं काम करतोय. मला 1,00,000% गॅरंटी आहे की मी जे कायदेशीर काम करतो त्या तोडीचं काम या देशात, या राज्यात कोणीच करत नाही. आणि माझं काम जे आहे ते मराठा समाजाच्या उन्नतीसाठी आहे. आणि ते करत असताना छत्रपती शिवरायांचे जे विचार आहेत की वेगवेगळ्या समाजामध्ये एकात्मता असावी, ती एकात्मतासुद्धा भंग होणे या दृष्टिकोनातून मी माझं ते काम करत असल्यामुळे मी कधीही कोणाच्या नावाचा उल्लेख केलेला नाही, कधीही कोणावर टीका केलेली नाही.
नाही, पण तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही ह्या विषयावर गेल्या अनेक वर्षांपासून.
नाही, आता मी कायदेशीर बाजू जर शासनाला कळत नसेल तर बाकीच्या लोकांना काय कळणार आहेत? आणि त्याच्यासाठी हे सगळे अभाव तुम्ही पाहिले. आम्ही शासनाने शौकत हुसेनची केस पहा तुम्ही याच्यामध्ये, की शौकत हुसेनच्या केसमध्ये एका म्हणजे डिसमिस झालेल्या केसवर तुम्ही नव्याने हे करता. शौकत हुसेनचा गाजलेला माणूस, गाजलेला म्हणजे काय त्याचं ते प्रकरण सगळ्या देशाला माहिती आहे. म्हणजे आमचे इतक्या लाखो लोकांच्या आत्महत्या झाल्या, लाखो लोकांनी याबाबत आरक्षणासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे, तर त्या एका व्यक्तीला इतकी मोठी संधी आम्हाला देत नाही. मग अशाच पद्धतीचं म्हणणं आमचं पण ऐकलं असतं तर आम्हालाही त्याच्यामध्ये न्याय मिळाला असता. परंतु ते असं न ऐकण्यामागचं कारण काय ते पुढच्या स्लाईडमध्ये मी तुम्हाला दाखवतो. हेच आपण पाहिलं की
क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय?
क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे असे आहे की तुम्ही तुमचा खालच्या न्यायालयाने जर तुम्हाला योग्य पद्धतीचा निकाल नाही दिला असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यावेळेस तुम्हाला पहिली संधी असती तुम्हाला पुनर्विचार करण्याची याचिका दाखल करावी लागते. त्या पुनर्विचार त्या याचिकेमध्ये म्हणजे त्याला रिव्ह्यू पिटिशन म्हणतात, तीही तुमची मान्य केली गेली नाही तर त्याच्यानंतर ती संधी पुढची जी आहे तर ती क्युरेटिव्ह पिटिशनची असते. क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सध्या केंद्र शासना माफ करा सर्वोच्च न्यायालयाकडे क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे. आता क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी पेंडिंग असताना सर्वात पहिले आपल्याला काय करावं लागेल, सामान्य सगळ्या लोकांना माहीत आहे की न्यायालयामध्ये त्याची चर्चा होती, न्यायालयामध्ये त्याचे आर्ग्युमेंट्स होतात. परंतु आपल्या या केसमध्ये आपण क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून खुल्या न्यायालयात चर्चा व्हावी, खुल्या न्यायालयात मराठा समाजाचं राज्य शासन म्हणणं ऐकून घ्यावं अशा पद्धतीचं काही एक प्रयत्न केलेला नाही. मग न्यायालयाला आपोआप कळेल काय हे की तुमचं नक्की म्हणणं काय आहे, तुमच्याकडे काही केस लॉ आहेत का, तुमच्याकडे काही केस सायटेशन्स आहेत का, किंवा अशी काय स्थिती आहे की जेणेकरून तुमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर केली पाहिजे. अशा पद्धतीचा पुढाकार किंवा अशा पद्धतीचं मुवमेंट राज्य शासन का करत नाही? आणि ती जर करायची असेल तर त्या पद्धतीचे केस लॉ आम्ही सगळे शोधून ठेवलेलं आहे. ते महाराष्ट्रामधूनच या क्युरेटिव्ह पिटिशनचं एक नवीन दिशा घडवण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत.
दाते पाटील, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की न्यायालयामध्ये सध्या मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने किती याचिका दाखल आहेत, आणि त्या कुणाकुणाच्या आहेत?
हे बघा, आपण पाहिलं आता हे दोन स्तरावरचं काम चालू आहे. एक पाहिलं असेल तर आधीच्या ज्या पिटिशन आहेत त्या पिटिशनच्या माध्यमातून एक क्युरेटिव्ह पिटिशन महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे आणि आत्ता जे शुक्रे आयोगाच्या वतीने जे आरक्षण जाहीर केलं गेलं होतं 10%, तर त्याच्या अगेन्स्टसुद्धा मुंबईच्या न्यायालयामध्ये पिटिशन दाखल झालेले आहेत. त्या सगळ्याच्या सगळ्या पिटिशनमध्ये मी हस्तक्षेप स्वतः केलेला आहे, माझी हस्तक्षेप याचिका त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचं हेच म्हणणं मांडलेलं आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये असलेल्या 15(4) आणि 16(4) या परिच्छेद म्हणजे या कलमांचा योग्य पद्धतीने जोपर्यंत अर्थ लावला जात नाही तोपर्यंत अशा पद्धतीच्या याचिका न्यायालयासमोर येणार. कारण त्यातलं सोपं उदाहरण जर सांगायचं झालं असेल तर इंदिरा साहनी प्रकरणातलं आपण जर पाहिलं तर 50%ची मर्यादा कशी आहे, जातीच्या निकषावर दिलेलं आरक्षण जर 50%च्या पुढे असेल तर अशा दिलेल्या आरक्षणाला 50%ची मर्यादा येते, म्हणून ते आरक्षण कायदेशीरदृष्ट्या योग्य मानलं जातं. आता साधा सोपा आणि अगदी कोणालाही कळेल असा प्रश्न आहे की आता हे 10% मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचं नावच SEBC आरक्षण म्हणजे आहे, म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक मागास. मग सामाजिक आणि शैक्षणिक मागास असलेल्या वर्गामध्ये जात कुठून आली? जात हा शब्दच नाही आहे तिथे, एका त्या समूहाला ते दिलेलं आहे. मग ज्या समूहाला हे आरक्षण दिलेलं आहे 10%, मग इंदिरा साहनी प्रकरणामध्ये दिलेली व्याख्या महाराष्ट्र शासन योग्य पद्धतीने का तिथं मांडत नाही, का सांगत नाही की 15(4) आणि 16(4) असलेले निकष असे आहेत की जातीच्या निकषावर दिलेलं आरक्षणाला OBC किंवा कुणबी याच्यामध्ये घेतलं जातं आणि जातीच्या निकषावर नसलेलं जे आरक्षण आहे, जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणून ज्याला जे मिळतं ते SEBCमध्ये आहे. आणि नेमकं हे SEBC 15(4) 16(4) प्रमाणे त्या इंदिरा साहनी प्रकरणाकडे आकर्षित होत नाही, म्हणून त्याला याच्यातून एक्झाम करता येऊ शकतं, पण याची मांडणी करावं लागणार आहे. ती मांडणी योग्य पद्धतीने होत नाही असं आमचं सातत्याने म्हणणं शासनासमोर होतं. आणि मग शासन अभ्यास करेल तेव्हा करेल, परंतु समाजाचे एक घटक, समाजाचे एक पाईक म्हणून आणि समाजाचं देणं आम्हाला लागतं, देणं लागतं. म्हणून मग आम्ही काय केलं, आम्ही स्वतः अभ्यास केला आणि 100-150 केस लॉ आम्ही शोधले. 100-150 3-3, 4-4 लाख पानांचा अभ्यास केला आम्ही, त्याच्यातून काही आम्ही ते सगळं शोधलं आणि त्याच्यात आमचं हे लक्षात आलं की आम्ही जे केस लॉ शोधलेलं आहे त्या केस लॉची मदत जर घेतली तर आपण आजही सर्वोच्च न्यायालयामध्ये हे सगळं म्हणणं योग्य पद्धतीने मांडू शकतो. पण त्याच्यासाठी काय करावं लागेल शासनाला काम करावं लागेल की क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणी खुल्या न्यायालयात झाल्याशिवाय त्यांना ते देता येणार. हे सगळं सांगावं लागेल ना तुम्हाला. मी नुसतं तुम्हाला एक प्रेस नोट तयार करून पाठवली तर तुम्हाला ती करता येईल का? तुम्हाला प्रत्यक्ष चर्चा करावं लागेल. चर्चा केल्यानंतर तुमच्या बऱ्याचशा बाबी लक्षात येतील.
हां, नाही,
तशी ही खुली चर्चा न्यायालयात होणं आवश्यक आहे आणि खुल्या चर्चेसाठी फार मोठं गंभीर पाऊल राज्य शासनाच्या उचललं जात नाही, म्हणून हे पेंडिंग पडले जाते.
बरोबर आहे. पाटील, सरकार स्थापन होऊन 3 महिने उलटून गेलेले आहेत, अजूनही हे जे उल्लेख केला आहे उपसमिती, उपसमिती अद्यापही स्थापन नाही.
हां, नाही,
आंदोलन सुरू आहे, जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, केरे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, तुम्ही स्वतः न्यायालयीन बाजू समजून सांगतायत, पोस्टर लावलेले आहेत वगैरे, तर अजूनही उपसमिती स्थापन झालेली नाही आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
आता उपसमितीची आवश्यकता आहे पण, आणि उपसमितीची सध्या प्रकरण न्याय प्रविष्ट असल्यामुळे आपल्याला योग्य व्यक्तीच्याकडे या विषयाची जाण असलेल्या व्यक्तीकडे ते अध्यक्षपद दिलं गेलं पाहिजे. आम्ही सुद्धा ती मागणी करतो की ज्याला या सगळ्या भावना कळतात, ज्याला हे सगळं मराठा समाजाचं दुःख कळतं, असं दुःख कळणाऱ्या व्यक्तीच्याकडे ते अध्यक्षपद दिलं गेलं पाहिजे. मग ते कोण द्यायचं ते राज्य शासन ठरवा, आम्ही त्याच्यावर आमचं काही म्हणणं नाही. परंतु आरक्षणासोबत आणखी इतरही मराठा समाजाचे वेगवेगळे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये सारथी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, त्याच्यामध्ये आमच्या मराठवाड्यासाठी आम्ही स्वर्गीय मराठा योद्धा अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावाने एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ द्यावं अशी आम्ही मागणी करतो. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मागणी करताना या मंडळाला रिझर्व्ह बँकेच्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट म्हणून दर्जा मिळवला तर ते आमच्या या संस्थेला डायरेक्ट लोकांना लोन देता येईल आणि ते डायरेक्ट लोन देण्यासाठीच काम या ठिकाणी राज्य शासनाकडनं व्हावं म्हणून आम्ही ही ह्याची स्थापना होण्याच्या आधीच या सगळ्या त्याच्यामध्ये अटी शर्ती लावून ठेवत आहोत आणि त्या आम्हाला फायदेशीर ठरतील असं वाटतं.
ते हां, मी एक महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हाला विचारलो मी की आता किती याचिका दाखल आहेत सध्या न्यायालयामध्ये?
पण आता
आकडा त्या कुणाकुणाच्या आहेत?
6 याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुक्रे समितीचा निर्णय लागल्यानंतर झालेला आहे. एक याचिका आहे सुनील ठाणेकर एक आहे, त्यानंतर युथ फॉर जी नागपूरची एक संघटना आहे
हां हां, 2, तिसरी
ती एक आहे, त्याच्यानंतर ॲडव्होकेट सदावर्तेंची एक आहे, तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी मुंबईमधलेच दोन वेगवेगळ्या जे आहे ते पुण्यातली एक संस्था आहे, मला नाव लक्षात नाही आता, पण अशा 6 एकूण आहेत.
3, बरं. हां हां,
त्या 6च्या 6मध्ये आम्ही इंटरव्हेन्शन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही हे नमूद केलेलं आहे की अशा पद्धतीची याचिका करण्याचा अधिकार ह्या याचिकाकर्ता नाहीच आहे, कारण they are not directly connected with the Maratha community.
They are not the part and parcel of the Maratha community, की ज्याच्यामुळे त्यांना हार्ट होईल असं कुठलंही नाही आहे. आणि ते डायरेक्ट पार्ट अँड पार्सल नसल्यामुळे आणि त्यांचा हेतू सातत्याने समाजासमोर आलेला आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं ऐकून न घेता राज्य शासनाचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं असं आम्ही त्यांना म्हटलं आहे.
पुढची स्टेप काय असणार आहे आपली आता आंदोलनाची?
आता हे हे हे
आंदोलन चालू आहे, तुम्ही हे सगळं सांगतायत वगैरे, हे सातत्याने आता हे सरकारला माहितीच आहे, गेल्या 34 वर्षापासून तुम्ही सांगताय, हे सगळं जरी दाखवलेलं आहे तुम्ही.
हे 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 सगळं काय आता नाही नाही सरकार नाही नाही 34 वर्षापासून ह्या मधल्याच वेगळ्या मार्गाने सरकार जात होतं. याच्यावर सरकार लक्ष यासाठी देत नव्हतं की त्यांच्या याच्याकडे चुका होतात. चुका काय आहेत तुम्हाला दाखवतो. आता एक सहाय्यक सचिव नावाचा एक अधिकारी, सहाय्यक सचिव नावाच्या अधिकाऱ्याने एवढा मोठा एक GR काढला. त्या GRमध्ये नियम तोच परत आहे की भारतीय राज्यघटनेच्या 340व्या कलमाप्रमाणे जोपर्यंत आयोगाची स्थापना होत नाही तोपर्यंत कुठल्याही समाजाला आरक्षण देता येत नाही. मग आता हे आरक्षण हे माजी न्यायमूर्ती आहेत का? यांनी 10 वर्ष हायकोर्टचे जज म्हणून काम केलं का? मग नसलेल्या व्यक्तीच्या सहीनी जर अशा पद्धतीचे GR निघत असतील तर त्याला तुम्ही इलिगल नाही म्हणणार, त्याला तुम्ही बेकायदेशीर म्हणणार नाही. मग हे बेकायदेशीर तुम्हाला चालतं आणि मराठा समाजाकडे स्वतःचा आयोगाकडचा कॉन्ट्रॅक्च्युअल डाटा असताना तो तुम्ही अमान्य करण्याच्या दृष्टीने का पाऊल उचलता, आमचं ते म्हणणं आहे. आणि हे सगळं आता झालेल्या चुका ठीक आहे, आतापर्यंत तू चुका केल्या, पण आता याच्यावर सोल्युशन काय? म्हणून आम्ही जे सोल्युशन आता या ठिकाणी जे तयार केलेलं आहे त्या आमच्या सोल्युशनचाच भाग तो असा आहे की राज्य शासनाने आणि सगळ्यांनीच आता वेगवेगळ्या समाजामध्ये तेढ जी निर्माण झाली आहे तर ती तेढ कमी करण्याचं काम करावं. आणि ते तेढ कधी कमी होईल? ज्यावेळेस ज्याला ज्याला आपला आपला हिस्सा स्वतःच्या ताटात मिळेल. तर तसाच हिस्सा जर मराठा समाजाचा हिस्सा मराठा समाज ताटात मिळाला तर आपोआप कोणाच्या ताटातला हिसकवण्याचं काम होणार नाही किंवा ते कोणाचं तरी आरक्षण कोणाला तरी दिलं असं भावना होणार नाही. आणि त्यातला आता <clears throat> हा जो मार्ग आहे सोशली एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास, तर ते आरक्षण टिकू शकतं, ते स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला ते टिकू शकतं. मराठवाड्याचा आरक्षणाचा विषयच वेगळा आहे, मराठवाड्याचा ऑलरेडी दिलेला आहे, त्याच्यावर फक्त अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. ते नव्याने द्यायची गरज नाही, म्हणून त्याला आयोगाची आवश्यकता नाही आहे, कुठल्या नोटिफिकेशनची आवश्यकता नाही किंवा काही नव्याने करण्याची आवश्यकता नाही. फक्त त्या ठिकाणी माधुरी पाटील विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाच्या अनुषंगाने या ठिकाणी जात पडताळणी झाली पाहिजे आणि ती जात पडताळणी झाल्यानंतर त्यांना ती व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जे आहे ते दुसरं SEBC आरक्षण जे आहे तर ते मराठा समाजाला स्वतंत्र मिळणार असं आरक्षण आहे. एक साधा प्रश्न मला असं कोणतरी विचारला होता, तेव्हा मी त्यांना सांगितलं की म्हणजे साधारणतः 375-76 जाती ज्या आहेत तर ते ऑलरेडी आता OBCमध्ये आहेत. मग त्याच्यात ही एक आमची एक जात गेल्यानंतर आम्हाला त्या 100च्या प्रमाणात विचार केला तर एक किंवा दीड जागासुद्धा मिळत नाही. तेच आम्हाला SEBCमध्ये 10% मिळालं तर स्वतंत्र 100तून 10 जागा आम्हाला मिळाल्या.
नक्कीच
मग 10 जागा चांगल्या आहेत का एक जागा चांगल्या आहेत याचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. आपण बघतोय दाते पाटलाकडून आपण सगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत, त्यांनी काही गोष्टी दाखवल्यात देखील.
पोस्टर वगैरे त्याच्या माध्यमातून दाखवलेले आहेत की शासनाच्या चुका कशा झालेल्या आहेत. ज्या अधिकाऱ्यांना म्हणजे अधिकारच नाही ज्या व्यक्तीला, त्यांनी देखील GR काढलेले आहेत. ते कुठंतरी निवृत्त न्यायमूर्ती असावे लागतात वगैरे, पण तसं झालेलं नाही. म्हणजे केवळ मराठा आरक्षणाची मागणी करत असताना चुका देखील ज्या झालेल्या आहेत त्या निदर्शनास आणून द्याव्या लागणार आहेत, सरकारला आणून द्याव्या लागणार आहेत, न्यायालयात आणून द्याव्या लागणार आहेत. त्यामुळं हा विषय म्हणावा तितका सोपा पण नाही आहे, म्हणावा तितका अवघड पण नाही आहे. याच्यासाठी लागणार आहे इच्छाशक्ती आणि ती इच्छाशक्ती सरकार दाखवेल का हाच खरा प्रश्न आहे. धन्यवाद.